नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे वृषभ राशीचे एप्रिल महिन्याचे मासिक राशीफल. हा महिना तुमच्यासाठी कसा असणार आहे किंवा कोणकोणते फळे घेऊन आलेला आहेत हे आपण पाहूया. परंतु त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की तुम्ही माझे व्हिडिओ पाहता, माझी माहिती पाहता, पण मला मनासारखे तुम्ही कमेंट करत नाही आहात किंवा तुम्हाला माझी ही माहिती आवडत आहे की नाही हे मला समजत नाही आहे. सो प्लीज मला कमेंट करा, सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब पण करत नाहीत. सो तुम्ही मला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अजून नवीन माहिती मी जास्तीत जास्त प्रकारे पुरवण्याचा प्रयत्न करेन. किंवा तुम्हाला काही माझे तुमच्या स्वतःच्या संदर्भात किंवा काही मी जी माहिती सांगत आहे त्याच्या संदर्भात काही क्वेश्चन्स असतील, प्रश्न असतील तर तुम्ही मला नक्कीच विचारू शकता. तुमच्या शंका माझ्यासोबत शेअर करू शकतात. मी तुमच्या शंकेचं नक्कीच निरसन करण्याचा पण प्रयत्न करीन. तर प्लीज माझ्या चॅनलला अगोदर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. विशेष म्हणजे कमेंट करा, म्हणजेच मला लक्षात येईल की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत आहेत की नाही. हे खूप मोठी गोष्ट आहे. तर आता आपण पाहूयात की वृषभ राशीसाठी कोणकोणते परिणाम असतील ह्या एप्रिल महिन्यामध्ये. मी सांगितल्याप्रमाणे तर 29 मार्चला खूप मोठी घटना म्हणजे खूप मोठं एक राशीच्या भविष्यामध्ये किंवा ज्योतिषीच्या दृष्टीने बदल झालेला आहे आणि तो म्हणजे शनी राशी बदल. मग 29 मार्च 2025 पासून शनी हा कुंभेतून मीन राशीमध्ये गेलेला आहे, परंतु त्याचा तुमच्यावर कसलाही परिणाम असणार नाही. ना धैया आहे, ना साडेसाती आहे, ना शनीची कोणती दृष्टी आहे. सो तुमचं खूप चांगलं आहे. वृषभ राशींना नो टेन्शन असलेला महिना आहे. तुम्हाला म्हणजे त्या बाबतीत तरी तुम्हाला काही टेन्शन नाही आहे की शनीची साडेसातीचे प्रॉब्लेम्स वगैरे. पण हे बाकीचे कसा असणार आहे हा महिना, तर आता हे आपण पाहूयात. तर बघा, वृषभ राशीसाठी हा महिना संमिश्रच परिणाम घेऊन आलेला आहे, म्हणजेच कधी कभी खुशी कभी गम याप्रमाणे. तर हरकत नाही, पाहूयात. तुमच्या जीवनामध्ये महिन्याच्या सुरुवातीला खूपच चांगले बदल होण्याची शक्यता दिसत आहे. म्हणजे आता ते मग व्यवसायाच्या दृष्टीने असू दे, घरामध्ये असू दे किंवा घराबाहेर असू दे, एक वेगळे बदल होतील अचानकपणे. मग त्यामुळे पण तुम्हाला काही वेगळं पाहायला मिळेल, वेगळं अनुभवायला मिळणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही तयार राहा. सोबतच कौटुंबिक जर दृष्ट्या पाहिलं तर हा महिना खूपच उत्तम परिणाम घेऊन आलेला आहे. कुटुंबामध्ये सुखशांती असणार आहे, सगळीकडे आनंदी वातावरण असणार आहे, एखादी आनंदाची बातमी तुम्हाला कळू शकणार आहे. तर ह्या सर्व गोष्टी ह्या महिन्यामध्ये घडणार आहेत. सोबतच तुमची विशेष करून इतरांसोबतची जी वागणूक आहे, तुमचे जे विचार आहेत, आचार आहेत, तुमची बोलण्याची जी शैली आहे, या सर्व गोष्टीने तुम्ही तुमच्या घरातील मंडळींचे किंवा तुमच्या घराबाहेरील पण मंडळींची मने अगदी सहज रीतीने जिंकून घेणार आहात. अचानक काही बदल झाल्यामुळे तुमच्यामधील हा बदल इतरांना मोहून टाकणारा असणार आहे. बघा ना, अचानकच हे सर्व काही बदलले की तुम्ही पण सगळ्यांना हवे हवेशे वाटणार आहात. तर ही एक खूपच पॉझिटिव्ह अशी गोष्ट घडू शकणार आहे.
सोबतच आतापर्यंत तुमची जी काही कामे अडकलेली होती, रेंगाळलेली होती, थांबलेली होती किंवा काम सुरू केलेलं आहे आणि अगदी तिथेच ठप्प आहे, अशी जी काही कामे होती ना, ती सर्व कामे आता तुम्ही ह्या महिन्यामध्ये पूर्ण कराल किंवा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला संधी मिळून जातील. तुमची ना एक वेगळी छाप तुम्ही पाडणार आहात या महिन्यामध्ये, की जेणेकरून इतर लोकही तुम्हाला एक वेगळ्याच अंदाजामध्ये की एक वेगळ्याच नवीन व्यक्तिमत्वामध्ये तुम्हाला पाहतील आणि तुमचा एक वेगळाच अंदाज, तुमचं एक वेगळंच रूप, बदललेलं रूप इतरांना पाहायला मिळेल, जे आतापर्यंत सुप्त होतं किंवा एक तुम्ही कधी व्यक्त केलेलं नव्हतं. नॉर्मल तुमची लाईफ चालू होती, पण अचानक काही बदल झाल्यामुळे तुम्ही ना स्वतःला एक्सप्लोअर कराल आणि ही खूपच अशी पॉझिटिव्ह गोष्ट घडणार आहे तुमच्यासाठी. तुमच्या आसपास जे व्यक्ती आहेत, लोक आहेत, तुमचं जे काम आहे त्याच्यावर पण याचा चांगलाच परिणाम होणार आहे. जे आजपर्यंत तुम्ही कधीही व्यक्त झालेले नव्हतात ना, अशा स्वरूपामध्ये तुम्ही व्यक्त व्हायला शिकाल किंवा व्यक्त होण्यासाठी तुम्ही ॲटलिस्ट सुरुवात तरी कराल. तुमच्यावर तुमच्या घरच्यांचा विश्वास, प्रेम भरपूर पटीने वाढणार आहे आणि त्यामुळे तुमच्या पण आत्मविश्वासामध्ये तुम्हाला वाढ झालेली दिसून येईल आणि तुम्हाला पण एक रिलॅक्स वाटेल, एक मनामध्ये आनंद असेल, एक शांती असणार आहे की तुमचे घरचे तुमच्यावर खूप विश्वास करतात, खूप तुमच्यावर प्रेम करतात. ही गोष्ट पण ह्या महिन्यामध्ये घडणार आहे. भावा बहिणींसोबत जे काही तुमचं नातं आहे ते तुम्ही अजून जास्त दृढ कराल. त्यांच्याबद्दलचं जे तुमचं प्रेम आहे ते प्रेम पण वाढीस लागणार आहे या महिन्यामध्ये. आणि त्यामुळे काय होईल की तुम्ही जे कोणतंही काम करत आहात त्या कामामध्ये तुमचे भावंड तुम्हाला नक्कीच मदत करतील आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे तुमच्या कामामध्ये वाढ होईल, यश मिळण्यासाठी तुमच्या आत्मविश्वासामध्ये वाढ होणार आहे. तुमच्या घरामध्ये ह्या महिन्यात सर्वार्थाने एक प्रकारे चांगलीच प्रगती होणार आहे. सर्व प्रकारे तुमची आर्थिकदृष्ट्या जर पाहिलं तर हा महिना खूपच उत्तम असा असणार आहे. तुमची मिळकत चांगली असणार आहे, त्यामुळे तुम्हाला आर्थिक चिंता थोडीशी कमी असणार आहे. सोबतच पैशाची अडचण किंवा महिन्याच्या शेवटी पैशाची अडचण किंवा चणचण भासू शकते, कारण अचानक काही खर्च उद्भवण्याची शक्यता आहे किंवा तुमच्या घरामध्ये एखादं शुभ कार्य पण घडण्याची शक्यता दिसत आहे आणि त्यामुळे तुमच्या जे अतिरिक्त खर्च आहे ते या कारणामुळे होऊ शकतो आणि त्यामुळे तुम्ही आर्थिक मदत मिळवण्यासाठी खूप प्रयत्न कराल आणि त्यामध्ये सफलही होण्याची शक्यता आहे. तर ही गोष्ट पण खूपच एक पॉझिटिव्हली तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहे. तुम्हाला कोणत्याही कामामध्ये खूप प्रयत्न करावे लागतील आणि मगच तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळेल. चांगले मन आणि कर्म जर असेल तर नक्कीच तुम्हाला जी मदत पाहिजे ती पण ह्या महिन्यामध्ये मिळून जाणार आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणतीही गोष्ट करताना सहजरित्या किंवा एक आपण विचार केला आणि मिळेल असं नसतं, तुम्हाला खूप परिश्रम कष्ट करावे लागणार आहे. सोबतच महिन्याची सुरुवात जर पाहिली तर तुमच्या आरोग्यासाठी अगदी छान आहे, अगदी उत्तम आहे. तुमचं स्वास्थ्य अगदी उत्तम असणार आहे, तुम्ही स्वस्थ असणार आहात. तुम्ही चांगले एक फिजिकल व्यायाम करण्याची सुरुवात कराल, फिजिकली तुम्ही खूप फिट असणार आहात, तर त्यामुळे तुम्हाला या बाबतीत तर चिंता करण्याची गरज लागेल असं काही मला वाटत नाही. स्वतःच्या आहाराची तुम्ही विशेष करून काळजी घ्याल, एक शिस्त लावून घ्याल, हेल्दी फूड तुम्ही घ्याल विशेष करून. सोबतच ह्या महिन्यामध्ये एका गोष्टीची तुम्ही विशेष करून काळजी घेणे खूप गरजेचे आहे आणि ते म्हणजे तुमच्या स्वभावामध्ये एक प्रकारची बदल होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तुमच्या क्रोधामध्ये वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येईल. म्हणजे ते कशा प्रकारे होईल की एखाद्या वेळेस एक समोरच्याने तुम्हाला एखादी गोष्ट सांगितली जी तुम्हाला आवडली नाही आहे, मग तुम्ही त्या त्या गोष्टीवर लगेच रिॲक्ट कराल, मग क्रोधाने नाही किंवा रिॲक्ट कराल एक वेगळ्याच पद्धतीने, मग ही गोष्ट तुमच्यासाठी हानिकारक होऊ शकते. थोडंसं वाणीवर ताबा ठेवण्याची तुम्हाला गरज पडणार आहे. सोबतच अचानकपणे ह्या महिन्यामध्ये तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये गोंधळ आणि आनंद दोन्ही पाहायला मिळतील. वेगवेगळ्या पैलूंचा उलगडा पण होण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या जीवनातील विविध पैलूंना स्पर्श पण करण्याची शक्यता आहे. आता ते कोणत्या प्रकारे असतील, कसे असतील ते आपण अनुभवल्यावरच आपल्याला कळेल. व्यवसायामध्ये पण खूपच तुम्हाला चांगला एक प्रतिसाद मिळेल. तुम्ही जे काही एक काम करत आहात किंवा एका दिशेने तुमच्या व्यवसायाची वाटचाल तुम्ही चालू ठेवलेली आहे तर ते मार्ग तुम्हाला एक चांगल्याच दिशेला आर्थिक लाभ मिळवण्यासाठी घेऊन जाणार आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही अजून काही वेगवेगळे करार नवीन करू शकता ह्या महिन्यामध्ये आणि त्यामधून पण तुम्ही भरपूर आर्थिक लाभ मिळवू शकता. करिअरच्या दृष्टीने जर पाहिला तर तुम्हाला ह्या महिन्यामध्ये धैर्य आणि शौर्य तुमची साथ देणार आहे. तुम्ही तुमच्या बुद्धिचातुर्याच्या जोरावर स्वतःला सिद्ध करण्यासाठी तयार झालेले आहात किंवा एक वेगळाच आत्मविश्वास तुमच्यामध्ये आहे. करिअरच्या दृष्टीने खूप चांगला महिना आहे. तुम्ही जे काही तुमच्या डोक्यामध्ये ठरविलेलं आहे अगदी त्याचप्रमाणे गोष्टी घडू शकतील. तुम्ही जे काम कराल ते अगदी मेहनतीने कराल, कष्टाने कराल आणि त्यामुळे तुम्ही प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यशच मिळण्याची शक्यता दिसत आहे. महिला वर्गांसाठी म्हणजे कसं असणार आहे हा महिना, तर तुमच्या घरामध्ये काही शुभ कार्य घडण्याची शक्यता आहे आणि त्या कार्याची जबाबदारी पण तुमच्यावरच असणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला खूप कष्ट करावे लागेल. कष्टाने प्रेमाने तुम्ही ते कार्य पार पाडाल, परंतु स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आरोग्याची काळजी घ्या. तुम्ही खूप आनंदी असणार आहात. प्रियजनांच्या गाठीभेटी होतील, जुन्या मित्रमैत्रिणींच्या गाठीभेटी होतील आणि त्यामुळे तुमचं खूपच एक हा महिना सुखाने भरलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. घरात सगळीकडेच आनंदी आनंद वातावरण असणार आहे. प्रसन्नतेने सर्व कुटुंब तुमचं भरलेलं असणार आहे. विद्यार्थी वर्गाला मात्र हा महिना खूपच चांगले परिणाम देणार आहे. शिक्षणामध्ये तुम्ही जे काही ठरविलेलं होतं अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला परिणाम मिळण्याची शक्यता दिसत आहे. जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे तर त्यांच्यासाठी थोडंसं कठीण आव्हानांनी भरलेला असा हा महिना आहे. म्हणजेच तुम्ही प्रयत्न करत आहात पण कुठंतरी तुमचा प्रयत्न कमी पडत आहे आणि त्यामुळे तुम्हाला अपेक्षेप्रमाणे यश मिळेनासं झालेलं आहे. ठीक आहे, अजून कठीण परिश्रम करा. जर एका ज्या ज्या प्रकारे तुम्ही अभ्यास करत आहात, प्रिपरेशन करत आहात, जर त्यामुळे तुम्हाला मिळत नाही आहे प्रगती, तर तुम्ही थोडंसं बदल करा, म्हणजे पद्धतीचा बदल करा किंवा अजून दुसऱ्या कोणा मार्गदर्शकाची मदत घ्या आणि दुसऱ्या प्रकारे तुम्ही जर अभ्यास केलं, कष्ट केले तर नक्कीच तुम्हाला बघा मनासारखे परिणाम पण मिळून जातील. म्हटल्याप्रमाणे प्रवास घडण्याची शक्यता आहे. आरोग्य तर तुमचं खूपच उत्तम आहे. आरोग्याची काळजी घ्याल तुम्ही, आहाराची काळजी घ्याल तुम्ही, रोगांपासून तुमचं संरक्षण पण होणार आहे. प्रतिकारक शक्ती वाढल्यामुळे तुम्ही खूपच स्वस्थ असणार आहात. त्यामुळे शारीरिक त्रास तर ह्या महिन्यामध्ये तुम्हाला कोणत्याच प्रकारचा असेल असं मला काही वाटत नाही. जर छोटे मोठे शारीरिक त्रास झाले तर लगेचच डॉक्टरांकडे जा आणि डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे ट्रीटमेंट घेण्याची तुम्हाला गरज पडेल. सोबतच तुमचं जे काही व्यक्तिमत्व आहे ते ऑलरेडी वृषभ रास असल्यामुळे तुम्ही चार चौघांमध्ये उठून दिसणारे तर असतातच, परंतु ह्या महिन्यामध्ये असं काही बदल होणार आहे की तुमचं जे काही एक व्यक्तिमत्व आहे ते पॉलिश होऊन निघेल किंवा एक वेगळंच व्यक्तिमत्व दिसणार आहे. त्यामुळे तुम्ही खूप एक ग्रुप म्हणा किंवा एक 100 माणसांमध्ये उठून दिसाल किंवा त्यामध्ये तुमचं व्यक्तिमत्व उजाळून दिसेल. असा काही बदल तुमच्या आयुष्यामध्ये ह्या महिन्यामध्ये घडण्याची शक्यता इथे दिसत आहे. तर ही खूपच चांगली गोष्ट तुमच्यासोबत असणार आहे. तुम्ही खूप कष्टाळू आहात, असेच प्रयत्न करत राहा, नक्कीच मनाप्रमाणे तुम्हाला यश मिळून जाईल. आज मी तुम्हाला ही जी माहिती दिलेली आहे ती जर तुम्हाला आवडली असेल तर लगेचच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या महिन्यासाठी ह्या महिन्यात वृषभ राशीसाठीचा जो शुभ रंग आहे तो आहे निळा आणि शुभ अंक आहे तो 6 आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जर तुमच्या आयुष्यामध्ये काही समस्या असतील तर त्याचं निवारण करण्यासाठी तुम्ही नारायण कवच सिद्ध करून ते धारण करण्याचा प्रयत्न करा आणि जमत असेल तर शुक्रवारचे व्रत करण्याचा पण प्रयत्न करा, त्यामुळे तुम्हाला थोडासा त्रास कमी होऊ शकतो. तर तुम्हाला दिलेली ही माहिती मी कशी वाटली हे नक्कीच मला कमेंट करून तुम्ही सांगा. तर एकंदरीतच जर पाहिला तर हा महिना वृषभ राशीसाठी वेगवेगळ्या पैलूंनी भरलेला आहे, वेगवेगळ्या रंगांनी भरलेला आहे. तर येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.